शरण कुमार लिंबाळे लिखित अक्करमाशी. एक गाल पिळला तर दूध यावं, दुसरा पिळला तर रगत, असं हे वय खाऊन पिऊन हुंदडायचं. पर याच वयात वाईट नादाची कीड लागल ती. वडून टाकलेल्या बेड्या, सिगारेटची तुकडं वडायचो, पोरीवर मारायचो, रोजीना आंघोळ करायचो, दात घासायचो, हागाय पाणी न्यायचो. आमचा महारवाडा शे सव्वाशे घरांचा. आमच्या वारगीचे दहा पंधरा पोरं आणि वयात न आलेल्या सात आठ पोरी म्या शेवंतावर मारायचो. तिचं घर किती वसांड वाटायचं, जीव जळायचा हा वसाडपणा. रफरफणारं ऊन, दहा पाच कुत्री, निस्ते चेहऱ्याची पोरं, चुट्टा वडत बसलेली म्हातारी, पडक्या घराची खिंडारं, एखादा भेलकांडात जाणारा दारोड्या, याला सोडून हिथं काय होतं जीवरामाय. पर जेव्हा शेवंताची डोळं ओळखीची झाली तवा हैराणपणा बी सोन्यावानी वाटायचा. शेवंताची माय लागेल तिथं कामाला जायची, बाप खडं खांडायचा. शेवंता आपली तीन भावंड सांभाळत बसायची. शेवंता दहा अकरा वर्षाची, वर्षा दीड वर्षात तिला वटी येईल. शेवंताचा नानगा भाऊ सदा तिच्या काखाला असायचा. माय हाजाच्या कामावर, शेवंता लेकरं सांभाळायच्या कामावर. दोन दाखल्या भणी रडत शेवंताच्या पाठीमागं असायच्या. दिसभराच्या दोन भाकरी ठेवून मायबाप रान धरलेले घास घास भाकर खाऊन घोट घोट पाणी पिऊन जगणारा हा महारवाडा. शेवंत कधी मोकळी हसली नाही, डोसक्याला तेल पाणी मिळायचं नाही. मायबापाच्या संसारात शेवंता तेल्याचा बैल झालती. शेवंताच्या डोळ्यात गाईच्या डोळ्यातला गरीबपणा असायचा. तिची माय दिंड घातलेली लुगडं नेसायची, बाप सगळ्या पाठीवर फाटलेली आगी नेसायचा. शेवंता दुपारच्याला आपल्या बहिणीवाच्या वा मारत बसायची. म्या शेवंताकडे बघत राहायचा, अपघाताकडे बघितल्यावानी. शेवंता घरात असली की म्या शिट्ट्या मारायचो, गाणं म्हणायचो. माझा आवाज ओळखून शेवंता घराबाहेर यायची, मुद्दाम भांडे घासत अंगणात बसायची. म्या नदीला गेलो की ती बी नदीला यायची, ती नदीला गेली की म्या बी जायचो. करमायचं नाही. शेवंता माझ्या तोंडावर आयना मारायची, म्या तिला हातानं खुणवायचो, तिला चिंच काढून द्यायचो. आम्ही एकमेकात गुंतत होतो. म्या नदीत बुडत होतो, पाण्यात मस्ती करत होतो, शेवंताची वाट बघत होतो.
अंगावर मळ साचलेली असायची. मासे अंगाला टोचा मारायचे, गुदगुल्या व्हायच्या. शेंबूड शुकरून पाण्यात टाकायचो. मासे शेंबडाभोवती गर्दी करायचे. काळा दगड घेऊन त्याच्यानं अंग असायचो. कुणीतरी साबणानं कापड धुवू लागला की म्या कापड धुवाय काढायचो. लोक साबणानं कापड धुवायचे. कापड धुताना साबणाचा पेस निघायचा. म्या त्या पेसात माझे कापड भिजवायचा. फेसात कापड भिजवू द्यावं म्हणून म्या त्यांची कापड वाळू घालायचा. माझी फेसात भिजलेली कापडं धुताना आनंद व्हायचा. अंगीचा पुढचा भाग शेंबूड व पाठी पुसून मळका झालेला असायचा. नदीच्या पाण्यातून बेंडकुळ्याचा गोयायचा. शेवाळ्याचे फतुलेच फतुले. पाण्यात डोसकं बुडवून वर काढलं की डोसक्यावर फतुलाच असायचा. शेवंता नदीला यावी म्हणून देवाचा धाव करायचा. शेवंता नदीला आली, तिला काय बोलावं, कसं बोलावं, शेवंताची भीती वाटायची. माझी मला लाज वाटायची. आम्ही दुरूनच हसायचो, पर दोघं जवळ आल्यावर घाबरून जायचो. घालमेल व्हायची. शेवंता शेवाळ सारवायची, डोईवरचा पदूर घागरीला लावायची, पाणी भरायची. पाण्यात आबाळ पडायचं, म्या पाणी पाणी व्हायचो. शेवंता आली तशी माघारी गेली. जाताना मागं वळून बघितली. ती हसली, मी हसलो. परत पाण्याला ये म्हणून मी हात केला. तिनं मानेनं होकार दिला. मला इतका आनंद झालता की धरणी डोसक्यावर घेऊन थया थया नाचवावं, आबाळ पायाखाली घेऊन सैराबाहेर धावावं. शेवंता येत होती. मन घट्ट केलं. आता काय बी होऊ दे, शेवंताच्या अंगावर पाणी उडवायचंच. पाण्यावर लाटा लाटा आल्या. मनात वाटा वाटा झाल्या. लाजेला भीतीचा काटा आला. शेवंता पाण्यात आली. म्या शेवंताच्या अंगावर पाणी उडवलं. फुलं उधळावं तसं तिच्या तोंडावर, केसावर, अंगावर वाटत होतं. शेवंताला उचलून घ्यावं, डोहात न्यावावं, तिला मन भरून चिंब भिजवावं, मन मोकळं व्हावं, तिच्या संग धिंगामस्ती करावं. शेवंतानं आपल्या अंगावर पाणी उडवावं, आम्ही इंद्रधनुष्याच्या आड व्हावं. शेवंता बावलती. तिच्या केसातनं निथळणारा पाण्याचा थेंब मोत्यावानी गालावरून ढळत होता. तिचं डोळं नदीच्या पाण्याहून बी निर्मळ वाटत होती. तिची होट वंजळीत घेऊन पाण्यावानी प्यावं वाटत होतं. शेवंता चपापली होती. नको रे शरण, अंगावर पाणी उडवू, कापड नाहीत घालाय. पोटात पाणी असून बी वाळू तापत होती.
लांडी लबाडी पचते पर शिंदळकी नाही. माझं आणि शेवंताचं लफडं घरात कळलं. महारोग्याच्या चट्ट्यावानी आमचं प्रेम वाढत होतं. संतामाई शेवंताला मागणी घालीन म्हणायची, पर कसं शक्य हाय? म्या अक्करमाशी, शेवंताचं माझं लगीन कसं होईल? संतामाय दत्तू मामाची गोष्ट सांगायची. दत्तू मामानं महारवाड्यातली बाई काढून नेली. तवा सगळा महारवाडा काट्या कोराड्या घेऊन त्याची ताण काढलता. पिसाळ कुत्र्याची ताण काढल्यावानी दत्तू मामा वाचून गेलता. संतामाय गलबलून सांगायची, महार लय कडू होती, तुझं खांड घालतील, तुझ्या माग विचारणार कोण नाही, आपल्या घरात गडी ना गाड्या आम्हाला घेऊन निसतील. तू त्या शेवंताचा नाद सोड, गावातली रांड केलाच तर सगळा महारवाडा तुझ्या माग उभारील. दिस उन्हाचे असत्याल मला लय कळत नव्हतं, पर तवा घडलेलं अजून बी उमगतय. म्या संतामाय चुंगीवरनं माल आणत होतो. चुंगीला सव्वा रुपये बाटली दारू मिळायची. आम्ही गावात दीड रुपयाला इकायचो. आणलेल्या दारूत नवसागर व पाणी घालून चार दोन बाटल्या जादा करायचो. पुढं संतामाय आणि मसामाय घरातच भट्टी काढू लागल्या. संतामायची भट्टी वेगळी, मसामायची वेगळी, दोघींचं गिरायक बी वेगळं. दोघी माय लेकी गड्यावानी धंदा करायच्या. जवा दारूचं पाणी इकावं तवा कुठं घर चालावं. एक कप इकला की सकाळचा चहा व्हायचा. कधी दुपार पातूर गिरायक यायचं नाही. दाताचं पाणी गिळत बसायचो. गिरायकाची देवावानी वाट बघायचो. आठ आण्याला एक कप दारू, आठ कपाची एक बाटली, सहा बाटल्याचा एक गॅलन. आमच्या महारवाड्यात चार पाच दारू धंदे होते. दामोन्ना, मानकुन्ना, हिरामाय, कमळाक्का आणि आमच्या घरात मोठ्या डेऱ्यात गूळ व नवसागर घालून पाणी कुजत ठेवायचो. रोजीना गोडव्याला हात मारायचो. गूळ नवसागरात पाणी कुजवायचं. सातव्या दिवशी भट्टी काढायची. दारू म्हणजे कुजलेल्या पाण्याची वाफ. वाफला वरून थंड पाणी दिलं की दारू व्हायची. सात वेळा पाणी तोडलं की भट्टी उतरायची. एक भगुलं माल मिळायचा.
घरात चूल पेटलेली असायची. चुलीवर गोडव्याचा डबा चढलेला. डब्यावर गडगी ठेवलेली. गडगीमध्ये एक भगुलं, तर गडगीवर पितळचं टोपलं ठेवलेलं असायचं. जाळ दणका जाळायचा. गोडवा उकळू लागायचा. गोडव्याची वाफ डब्यातून गडगीत यायची. गडगीतून वाफ बाहेर पडू नये म्हणून सगळीकडं शेणानं लिपलेलं असायचं. गडगीत वाफ कोंडून राहायची. पितळेच्या टोपल्यात थंड पाणी भरलेलं असायचं. थंड पाण्यामुळं गोडव्याच्या वाफचं पाणी व्हायचं आणि ते गडगीतल्या भगुल्यात जमा व्हायचं. टोपल्यातलं पाणी गरम झालं की पाणी बदलावं लागायचं. सात वेळा पाणी बदललं की भटी उतरायची. पहिल्या धाराची दारू लय कडक असायची. उकळलेला गोडवा उकरिंड्यात वतून द्यायचो. गोडव्याचं घाण दर्प नाकात बसलेला. दारूचा वास तर सवयीचाच. सदा गिरायकाची घराला वर्दळ असायची. आम्ही झोपेत असायचो. पिदांडे बडबडत राहायचे, भांडायचे. आम्ही जेवत बसलो तर दारू प्याय यायचे. आमच्या पुढीच वाकायचे. त्यांच्या वाकारीचा वास यायचा. काय काय खाल्लेलं पडायचं. आम्ही जेवत राहायचो. माय वकरी वरबडून काढायची, त्यांना शिव्या हासडायची. ते तसंच बसून राहायचे, गुत देऊन गैर गुमान्यावानी. दोघं चौघं आले की घंटा घंटा बसून राहायचे. कप कप पित राहायचे. मला मीठ मागायचे. दुकानातून खारे फुटाणे आणाय सांगायचे. म्या सगळ्यांचं काम ऐकायचो. कवा कवा चिवडा घेऊन दारू प्याय यायचे. आमच्या हातावर चिवड्याचे दोन दोन दाणे ठेवायचे. कवा कवा दहा पैसे खाया द्यायचे. दारू पीत वाडूच्या कन्ना बसायचे. घरात कुठं बी थुकायचे. मसामाय खवळायची. ते लाडात यायचे. चंदामाय भांडणं काढायची. मसामाय दारू देताना त्यांनी कितीदा तरी माईच्या हाताला धरलेलं म्या बघितलाव. आपला धंदाच असला वाटायचा. मसामाय घरात नसली की म्याच इकरी करायचो. इकरीचा पैसा मायला द्यायचो. मग माय दहा पैसे खायला द्यायची. शरणूच्या हाताची भोनगी चांगली असते म्हणायची. मला बी बरं वाटायचं. आपल्या हाताचे गिराईक व्हावं वाटायचं. पोलिसाची हमेशा भीती असायची, म्हणून आम्ही माल उकंड्यात पुरून ठेवायचो आणि दिसभर शेतात राखल्यावानी उकंडा राखीत बसायचो. माल लागेल तसा उकंड्यातून काढून घ्यायचो. पोलीस आले की पळापळा होई. पोलिसाचा एकदम गराडा पडे. आम्ही दारूच्या बाटल्या.
भडाभडा उकंड्यात टाकून द्यायचो. कवा कवा सगळी दारू नाणीत वतून घागरभर पाणी वाटायचो. दारूचं ट्यूब माळवादावर टाकून द्यायचो. पोलीस घावेल त्याला पकडायचे. एकदा पोलिसाचा गराडा पडलेला, मानकुन्ना घरात सापडलेला. घरात दोनच बाटल्या दारू. पोलीस मानकुन्नाला धरणार. इतक्यात मानकुन्ना पोलिसाच्या हातावर मास्तरनं छडी मारावं तसं बाटल्या मारून फोडतो आणि पळून जातो. मानकुन्नावानी आपण बी धाडस करावं वाटायचं. मानकुन्ना सजा भोगून आला की थोड्या मोठ्यांच्या पाया पडायचा. सगळा म्हारवाडा त्याची विचारपूस करायचा. मानकुन्ना मारलेल्या पोलिसाची आईल बाईल काढत राहायचा. पोलिसाची धाड पडल्यावर हाल व्हायचं, नुकसान व्हायचं, सगळी घडीच ऊस कटून जायची. परत उसनवारी करून धंदा चालवावा लागायचा. रेड पाडायच्या अगोदर कुणकुण लागायची. माल सपक हाय का कडक ते बी मॅच बघायचो. दारूत कापडं भिजवून त्याला काडी लावली की कापडं भंग म्हण पेटायचं. जितका जाळ भडकील तितका माल कडक. कवा कवा माल सपक असायचा. भट्टी चुकायची. दोन तीन दिवसाचा माल उतरलेला असायचा. आंबूस लागायचा, पर नशेला चांगला असायचा. माल सपक आल्यावर गिराईक फिरकायचं नाही. गिराईक वरडायचं, काय पाण्यावानी माल हाय, सगळं पाणीच घातलं यात, पैसे घेताव, जरा चांगला माल देत जावा. चांगला माल असला की ग्राहक बी खुश व्हायचं, अंग झडझड झाडायचं, बरं वाटायचं. माय खुशीत घेऊन म्हणायची, आम्ही पाणी घालत नाव, कोणाचा आकृतीनं पैसा घेत नाव, पाण्यातला पैसा पाण्यात जातोया. माल उडत आला आणि गिराईक येऊ लागलं की संता माय पाणी घालून बाटलीची दोन बाटली करी. कधी नवसागराची भुकटी टाकून देई. नवे पोरं चोरून दारू प्या यायची. सरपाटे गुरुजीची आमच्याकडे उदारी होती. नशा झालेल्या ग्राहकाला दारूची बाटली खांगाळून पाणी बी दिलं तर काय बी कळत नाही. म्या कवा कवा सायकलीवर माल आणाय जायचो, ट्यूब बांधायचो, सोडायचो. दारू आणाय गेल्यावर एक तांब्या माल शॅम्पल म्हणून प्याय मिळायचा. भट्टीवर माल सायकलीवर लादून द्यायचे. कच्च्या आडवाटानं सायकल हाणायचं. नशा व्हायची. रस्त्यात दहा जागी पडायचो. पडलो की सायकलीवर बसता यायचं नाही.
कुणी तर गुराखी मग सायकलीवर बसवी. घरला आल्यावर माय वरडायची, घराला आल्यावर किती प्यायचं हाय तेवढं पीत जा, रस्त्यात मेलास तर. एकदा कमळाक्का अन निर्मी मला नाय चुंगीला गेलते. कमळाक्का नवरा सोडलेली आडदांड बाई, तर निर्मी दहा वर्षाची. दोघी सकाळी सकाळी गेलत्या. दीड कोस जायचं, दीड कोस यायचं, तीन कोसाचा पल्ला. पाय पाय सांच्या पार झालती तरी दोघींचा पत्ता नव्हता. तिसरा पार पातूर यायला पाहिजे होत्या. आम्ही दिस उतराय चुंगीच्या वाटनं निघालो. पोलिसानं पकडलं तर नशील, कोण मारलं बिरलं तर नशील. नाना तऱ्हेचे विचार येत होते. कमळाक्का आणि निर्मी नशेत ओव्हरलोड झालत्या. कमळाक्काचं लुगडं फेटलतं. तिची सुदबुद तिला नव्हती. निर्मी झाकलेलं डोळं उघडत नव्हती. दोघी दारूचे ट्यूब उशा पायथ्याला टांगून पडलत्या. आम्ही पळतच गेलो. मसामाय रडू लागली. या पोटाला इस्तू लावलं, लेकराला उगीच धाडलं कमळी संग. मायनं मला दारूचं ट्यूब घेऊन जाया सांगितलं. म्या आणि नागी वाड्या वाड्यानी घर जवळ करत होतो. शांतामाय निर्मी भानावर यावं म्हणून लगीन शाला मागून घेत होती. दारू म्हणजे भांडणाचं इगिन. घरात माझ्यापासून सगळे दारू प्यायचे. दारू म्हणजे आमचा चहा. भाषा काका सरपंच असताना आमचं चांगलं होतं. शांतामाय रस्त झाडायची, दादा दिवाबत्ती करायचा. टुकू टुकू कसं तरी म्हातारीच्या भोपळ्यावानी चाललतं. दादा खांद्याला शिडी अडकावून दुसऱ्या हातात राखेलचा डब्बा घेऊन गावभर दिव्यात तेल घालत फिरायचा. गल्लीतल्या दिव्याच्या खांबाला शिडी लावून वर चढायचा. गळ्यातल्या रुमालानं कंदिलाची काच पुसायचा. चिमणी खाली घेऊन यायचा. चिमणीत घासलेट घालायचा. आमच्या घरात चोरून घासलेट ठेवायचा. वाटेत कुणी वळखी पाळखीचे भेटले तर मला सलाम करायला लावायचा. म्या बाशा काकाला आलेकुम सलाम करायचो. संध्याकाळला दादा दिवे लावून ए जोका म्या संतामाय जागत बसायचो. बाशा काका मुसलमान सरपंच होता.
तो खाल्ल्या पार्टीचा. बशा काकाच्या घरी म्यान संतामाय दिसभर राहायचो. संतामाय पडलं झडलं काम करायची, दळून आणायची, झाडू मारायची. म्या बी बशा काकाच्या घरात मन मोकळा खेळायचो. खाटीक महारवाड्यात यायचा. संतामाय गायची सागोती मुसलमान वाड्यात नेऊन द्यायची. बशा काकाच्या घरात एकदा बासलगावच्या माणसानं मला कापडं आणून नेसवलं होतं. तो हनुमंताचा माणूस होता. पुढं रामू सरपंच निवडून आला. त्यानं दादाला कामावरून काढून टाकलं, कारण माझा दादा मुसलमान हाय. महमूद दस्तगिरी जमादार रामा सरपंच वाण्याचा, बशा काकाच्या विरुद्धच्या पार्टीचा. बशा काकानं ठेवलेला मुसलमान कोतवाल रामू सरपंचाला नको होता. दादा बरोबर संतामायचं बी काम गेलं. रामूनं आपल्या मर्जीतल्या लोकांना काम दिलं. मलूची सोना बाजार झाडू लागली आणि तिचा थोरला लेक शेषू दिवाबत्ती करू लागला. पुढं गॅसबत्ती आल्या. गॅसबत्ती पेटवणं जोखमीचं काम. शेषूला तर दारूची सवय. शेषू संग श्रीमंत बी जोडीला असायचा. दोघं गावात गॅसबत्ती लावायचे. पर एकदा कसा काय गॅसचा स्फोट झाला आणि शेषू व श्रीमंत आगीनं लगडले. शेषूच्या अंगावर राखेल उडलेलं. झोपडी पेटल्यागत पेटलेला. चावडीत पळापळी करू लागला, आरडू वरडू लागला. श्रीमंत फक्त चड्डीवर होता. तो पळत जाऊन न्हाणीच्या घाण पाण्यात बसला. त्याचं अर्ध अंग भाजलं, होरपळलं. तवर गाव जमत होता, पण पेटलेल्या शेषूला वाचवण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. त्याच्यावर लोकांनी घागरभर पाणी वतलं आणि ताबडतोब तालुक्याला हलवलं. गावात हळहळ होती. अंधार होता. मलूची सोना येड लागल्यावानी करत होती. तीस दिवशी लिंबाच्या डहाळ्यात झाकलेला शेषूचा मुडदा आला. शेषू मातीआड झाला, पण मला चावडी पेटल्याने वाटायची. आगीनं पेटलेला शेषू दिसायचा. वाटायचं बरं झालं दादाचं काम गेलं. दादा दारू पिऊन भांडण काढायचा. लोक त्याला मारायचे. हमालीचे पैसे उधळून द्यायचा, नोटा फाडायचा, सरपंचाला शिव्या घालायचा. नानगे पोर त्याची टर उडवायचे. कोणाच्या तरी नाणीजवळ नशेत पडलेला असायचा. म्या संतामाय नागी निर्मी जायचो. दादाला धरून उठवायचो. त्याचं धोतर पिटलेलं असायचं. संतामाय त्याचा काष्टा घालायची. तो शिव्या हासडायचा. संतामाय त्याच्यावर खेकसायची. नागी, निर्मी, संतामाय दादाला डोला उचलल्याने उचलायच्या. म्या दोन्ही हातात दादाच्या चपला घेऊन त्याच्या मागून चालायचो. दादा पिला की संतामाय संग भांडत राहायचा. दोघाच्या भांडणात म्या चक्रावून जायचा. एकीकडं दारू पिऊन निजलेला आजा तर दुसरीकडं रात्रभर खोकणारी आजी. झोपताना संतामाय आंबाबाय लक्ष्मी म्हणायची, तर दादा हैदरी खजा, बंदेनवाज, हाजी मलिंग, लगीन शावली, अल्ला बिस्मिल्ला मोल्ला म्हणायचा. कवा कवा संतामायच्या अंगात यायचं, वरडायची, चिरकायची. म्या झोपेतून खडबडून जागं व्हायचो. संतामायचं घुमणं बघून मला भीती वाटायची. म्या घराबाहेर पळून जायचा. संतामाईजवळ जाऊन झोपायची भीती वाटायची. घराबाहेर थर थर कापत उभा राहायचा. संतामायचं चराचर चिरकणं भेसूर वाटायचं. दादा भीतीची माती टोकरून तिच्या कपाळाला अंगारा लावल्यावानी लावायचा. मग संतामायच्या अंगातलं हळूहळू थांबायचं. दादा पिला की भांडायचा. संतामाय बी पियायची, दादाला बुक्या मारायची. दादा जेवायचं ताट हिंबाळून भिरकवायचा. घरभर काला व्हायचा. चंपी कुत्रीचं पोट भरायचं. दादा संतामायला इमाम आलता का म्हणून विचारायचा. संतामाय दादाला शिव्या घालायची, भडकायची. म्या गलबलून जायचो, रडू यायचं.